घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज आपण काही बाहेर फिरायला गेलो होतो जंगलात, तर जंगलामधून एका झाडाच्या शेंगा आणल्या. त्या शेंगा बारीक बारीक करून आपण वाळाय टाकलेल्या आहेत. एका झाडाच्या एक शेंगा आणल्या होत्या आणि शेंगाचे बघा कशा बारीक केल्यात, असे बघा एक एक तुकडे असे केलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ह्याचे आता उपयोग सांगतो आणि ह्याची माहिती बी सांगतो. ही शेंगा कशाच्या आहेत ओळखून घ्या. तर काही लोकांना मग ओळखून आहेत याच्या म्हणून सांगतो. हे बाव्याच्या शेंगा आहेत, अमलतासच्या शेंगा आहेत. आणि ह्याच्यामध्ये बघा असं बी बनायच्या अगोदर हे बी बनलं आहे. आता हे आत्ताच आपण कापून टाकले, त्यानं बघा काळपण काळा पडायला चालू झालं आहे. त्याच्यात एक द्रव्य निघतो काळपट, ह्याच्यामध्ये एक वाळल्यानंतर काळं पडणार आहे. ह्या बघा, ह्याच्यामध्ये बी बनायचं चालू आहे. आणि वरचं जी बाजू आहे ही जास्त कडक व्हायच्या अगोदर तुम्हाला शेंगा आणायच्या आहेत मित्रांनो. जास्त कडक व्हायच्या आधी शेंगा आणायच्या आहेत, अशा वाळवायच्यात. आत्ता सध्या झाडाला शेंगा आहेत मित्रांनो. तर ही शेंगा अशा आणून कापून तुम्हाला ह्याचं चूर्ण करून घ्यायचं आहे. चूर्ण करून घेतल्यानंतर तुम्हाला दुधामध्ये पोहे खायचा अर्धा चमचा, आपल्या वय वय किती आहे, शरीरात ताकद किती आहे, लहान मोठा माणूस कसा आहे, ह्याच्या आकारानं तुम्हाला ह्या शेंगाचं चूर्ण करायचं आहे. चूर्ण जर दुधात खाताय तुम्ही तर मित्रांनो तुमच्या पोटाचे विकार असतील, शरीरामध्ये उष्णता असेल, हाडीताप असेल, अंगदुखी असेल, मणक्याचे विकार असतील, पोट साफ होत नाही, पोटाचे विकार असतील, पोटात पोट नाही साफ झाल्यामुळं मूळव्याध होतो कधी कधी एखाद्याला, मूळव्याधाचे विकार असतील, अशा प्रकारे अनेक रोगावर ही चालणारी मित्रांनो भव्य गुण वनस्पती आहे बावा. तर तुम्हाला ह्या बाव्याचं चूर्ण करून तर तुम्हाला खायचं आहे. तर काही लोक मग काय करतात मित्रांनो, असं मधला मगज खातात फक्त. तर तसं नाही करता अशा कवळ्या आणि निबर अशा मधल्या शेंगा आणायच्यात. लई कवळ्या बी नाही, लई निबर बी नाही, अशा शेंगा आणून ह्याचं चूर्ण करून घ्यायचं आहे. चूर्ण करून तुम्हाला रोज सकाळ संध्याकाळ एक एक चमच्याचं दुधातून घेतला मोठ्या माणसानं एक चमचा, तुम्हाला शरीरामध्ये 10 दिवसातच बदल होईल. आणि 10 दिवसात बदल झाल्यावर एक प्रत्येक महिन्यातला 14 दिवस घ्यायचे मित्रांनो. 14 दिवस घेतलं, असं काही महिने जर घेतलं तुम्ही तर शरीरामधले सर्व विकार निघून जातात आणि शरीर एकदम निरोगी व्हायला मदत होते मित्रांनो. ही एवढं रामबाण औषध आहे, कारण मी स्वतःही घेतलेले आहे, आता 5-6 दिवस झाले घेतो आहे, तर एकदम शरीरामध्ये शक्ती वाढल्यासारखं वाटतं आहे, शरीरामध्ये शक्ती आल्यासारखं वाटतं आहे. एवढं ह्याचं शक्तिवर्धकीसाठी आहे मित्रांनो. शक्ती पण आलेली आहे शरीरामध्ये, शक्ती येते. फक्त तुम्हाला अशा शेंगा काढायच्यात. लई निबर शेंगा झाल्यानंतर त्याचा गुदा तुम्हाला काढता येत नाही. अशा लई कवळ्या बी नाही, लई निबर नाही, अशा शेंगा घ्यायच्यात मित्रांनो. प्रत्येक माणसापर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून सर्वाला ह्या शेंगाचा लाभ होईल. आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा.
आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. घरामध्ये तांत्रिक कामासाठी चलती मित्रांनो शेंग. ह्याची वाळलेली शेंग जर तुम्ही घरात ठेवली तर तांत्रिक बाधा घरात होत नाही, नकारात्मक शक्ती घरात चलत नाही, वाईट शक्ती घरात येत नाही. चला मित्रांनो, जेवढं होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू. नमस्कार, राम राम.